तुम्हाला माहित आहे का कोजागिरी पौर्णिमा का साजरी करतात? पौराणिक कथांनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्मदिवस मानला जातो. या दिवशी लक्ष्मी माता समुद्र मंथनातून प्रकट झाली. इतर दिवसांपेक्षा कोजागिरी पौर्णिमेला चंद्राचा प्रकाश जास्त प्रखर असतो. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण 16 कलांमध्ये असतो. या दिवशी चंद्राची किरणं विशेष अमृतमयी गुणांनी युक्त असतात. मध्यरात्री अगदी 12च्या सुमारास चंद्रप्रकाशात दूध ठेवून त्यात चंद्रदेवाची प्रतिमा पाहतात. नंतर ते दूध सर्वजण प्राशन करतात. चंद्रप्रकाशात ठेवलेले दूध म्हणजे जणू अमृतच. जो कोणी मध्यरात्रीपर्यंत जागेल त्याला त्या अमृताची प्राप्ती होईल, अन्यथा नाही. या दिवशी लक्ष्मी माता स्वतः पृथ्वीवर संचार करतात आणि कोण त्यांची सेवा करतात हे त्या पाहत असतात. रात्री 12 वाजता लक्ष्मी माता स्वतः येऊन विचारतात, को जागर्ती म्हणजे कोण जागे आहे, आणि जो कोणी जागा असेल त्याला त्या अमृत देतात. अशा या रात्री जागरण करणाऱ्या व्यक्तींना अखंड लक्ष्मीची प्राप्ती व उत्तम आरोग्य लाभते. आणि म्हणून चंद्रप्रकाशात दाखवलेल्या दुधात चंद्रदेवाची प्रतिमा पाहताना आपण म्हणायचे अहम जागर्ती, म्हणजेच मी जागी आहे किंवा मी जागा आहे असा याचा अर्थ होतो. तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.